अव काय अव कुठल्या कुठं आणलंय काय हाय का पत्या?
काय त्या पाडदाला काय कामच नाही, सगळं डोंगर सगळं डोंगरा दिसायला लागले का आबाळ टेकल्या गत.
आणि मुंडकी वर काढून बसलेली दोघा त्या गाडीतनं. मग एकदम उंचावर आणलंय कुठं
लय उंचावर आलो या, लय म्हणजे लय उंचावर.
हाय ना? काय आहे इथं नेमकं बघायसारखं?
काय आहे कोणाला मला सांगितलं नाही.
ही महाबळेश्वर आहे का काय आहे?
नाही नाही, महाबळेश्वर अजून लांब आहे.
हाय.
हम्म
अहो खाली बघितलं तर बघा डोळं फिरायला लागले ते माझं.
मग काय कसलं डोंगर दिसते कसं
आणि मला म्हणते कॅमेरा पकड, मला भीती वाटते या कॅमेरा पकडाय सुद्धा. खाली बिली वाकून बघितलं कॅमेऱ्यातनं म्हणजे
आयला खरं ती माळारांची ती माळारांचीच म्हणा लागतील.
कधी ना मध्ये आणले असं असतं या.
कस कसली माणसं बिन माणसं बरीच आली ती माणसं.
हम्म
लय भारी वाटतंय का तिकडं, कसलं लोकेशन झालंय मस्त पैकी.
हे बाई लावा की कुठं तरी इथंच कोपऱ्याला का खाली डोंगरात जाताय का अजून?
थांब की अगं पुढं थांब,
इथंच थांबा बाई निलेश दादा.
चालत जाऊ आपण.
चालत जाऊ की इथंच थांबवा बाया,
बघा रानात आहे सगळं घाबरायला लागली.
इथंच थांबवा गाडी. चाल चाल.
बाग सेंटरलाच नेलं ते कृष्णा या या म्हणतोय मागणं जाते खून होतोय मला.
कुठे आहे
ते किन्नर झाला आणि मी झालो ड्रायव्हर.
कुठे आहे कृष्णा?
हा इकडे साईडला आहे.
हाय वे. पूजा ताईनं मुंडकं वर काढलंय.
तर मित्रांनो हे लोकेशन कुठलं आहे नक्की सांगा कमेंट करून. काचा उघडतो बघा म्हणजे दाखवतोय बघा पूर्ण पूर्ण.
हे बघा हे असं लोकेशन आहे. खाली डोंग वर एकदम उंचावच्या डोंगरावर आलोय मग आम्ही.
लय उंच आहे डोंगर. घोडा आहे तिकडे, घोड उंट उंट आहे उंट
म्हणताय तुम्हाला बसायचं त्याच्या
आणो उंट आहे उंट तो उंट हो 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 की हो की काका कसं उंटा बसले हो दिसलं का
समोर बघ, समोर समोर बघ, दिसला का उंट?
तुला बसायचं? हा पडशील की तू बाई.
इतक्या उंचावर तुम्ही बसा, तिला घ्या. बघा इकडं असं आहे बघा. गाडी गेली तिकडे गेली गाडी.
लोक खा खाली नेतोय काय डोंगरावर बाबा म्हणावं.
थांबवा आपली गाडी इथंच.
अगं मी सुद्धा माळातला आटील ड्रायव्हर आहे.
पण इथंच गाडी थांबवा.
हो हो हो.
काय हो करताय
त्याच्या सगळं
काचा लावा.
लावतो. तर हाय एव्हरीबडी.
ह्यांचा हेब्रेबडे आला.
हाबरी बडी आला बघा त्यांचा.
जरा हे घेऊन जावा बाहेर, मला उतरून दे.
काय दाजी मग कुठं आणलंय हे?
कुठं आलोय डोंगरात.
काय राव हे दुःखच दिसायला लागले की सगळं सगळं हे दुःखच दिसायला लागलंय की
दमन दमन
ओजाडल्या का वाटायला लागलंय बरं का.
उजडलं का दुपारची एक वाजले.
मग काय ओजाडल्या का वाटायला लागलं या. अहो ही जत जाईल तर सारखं काकालाच कसं आहे या. पूजा ताई तुमचं नशीब आहे बरं का, लय भारी नवरा भेटला या पोरं काकाला घेणारा.
हाय हो.
राधा ताई, तुम्हाला ढकलल्यावरती डायरेक्ट खालच्या गावात जायचं.
हा, त्या घरावरच जाऊन बसायचं.
तिथलं सर
दगड नाही तुला
कुठलाही म्हणायचं गेला काय म्हणायचं
महाबळेश्वरचा पहिलाच पॉइंट
महाबळेश्वर जवळ. अय पांडुदादा, हे कुठं आलोय आपण?
आता हे पाचगणी मध्ये
पा पाचगणी मध्ये तरी म्हणलं.
पहिला पॉइंट पाच गणीतला.
होय,
आणि हा तो पण फ्री मध्ये, ते पण पन्नास घेतलं.
पन्नास घेतलं की राव, काय करा
पुढं ठिका ठिकाणी पॉइंट
ती जेव्हा त्यांना पैसे कमी पडत तेव्हा येतात. मध्ये मी आलतो तेव्हा कोण नव्हतं.
नव्हतं. त्यांना पण माहित आहे गडी आता पावसाळ्यात जरा.
का रील बनवायची ना, शंभर रुपये द्यायचे त्याला, का तिथं फिरून फिरून रील बनवतात त्या.
हा का करायचं या शंभर द्यायला? शंभर खिशात आहेत का?
लांबनच दाखवू आपण तिथं.
अरे म्हणलं इथं कुठेतरी जेवा बसून.
आपल्या आपल्या मोबाईल मध्ये काय रील बनवू नका, त्याला शंभर रुपये दिवस तर.
अहो पण अंधार पडल्यासारखं वाटायला इथं आणि आपणच तेवढं उजेडत आहे.
बघा ना गडी, आपण उजेडात दिसतोय काय का बरोबर. तुम्ही ह्या वातावरणात चिकन दिसायला लागला सगळेजण.
आधीपासूनच गोर आहे.
काळी माणसं सुद्धा इथं गोरी दिसायला लागली ती.
कोण काय
कोण काय?
काय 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 हा हा असं बसायचं म्हणते ती.
ह्यांचा आणि राधाताईचा
वाद झाला.
मग दाजी काय पोटा पाण्याच बघायचं का नाही?
जरा जरा
पोटापाण्यात आता बघू ना, आता झाला टाइम झाला ना आता.
आ अहो बघा की काय तर किती उशीर झाला.
नाही जाऊ ना आता, इथलं तिथलं पॉईंट बघू.
आम्ही म्हणतोय आता का दाजी थांबाव दिला, आता दाजी काय तर खायला देत्यात. दाजी म्हणे सोपाट मेवण्या संग.
पाच जणी. पाच जणी
पाच पाणी, पाच पाणी,
पाच गणी आहेत
आणि पाच जणी ना, आम्ही तिघी जणीच आहे.
हा, पाच पाणी.
हे काय या दोघे आता एक सहा जणी झाली.
झालं की, सहा जणी झालं की.
सहा जणी आहेत.
तुमचं चलतंय राव.
पाच जणी काय म्हणताय?
हिला बघायचं खाली सोडलं.
चप्पल आणली मी तिला.
आमच्या अनुला चालाय आवडतं, आज सकाळी चालली ना या.
पिऊचा आहे की तिथं त्या तिथं येताना का नाही आम्ही फोटो काढला होता त्या डोंगरात का नाही असं बाहेर.
इथं पॅराग्लायडिंग होतं.
कसलं गालटी
काय होतं?
पॅराग्लायडिंग म्हणजे असं हवेत उडाय पॅराशूट.
नग काय तर हातपाय मोड त्याला
मधनं पडतं वाटतं कुठं
नाही पडत राव, काहीतरी खालचं गाव फिरून आलो असतो.
नको काय तर आपला काय दिवस सारखं नाही तर आधीच आधीच महाग आटत या काय तर.
हे पलीकडला डोंगर हिंडून आलो असतो.
होय, कुठं तर पडलं तोडलं मग त्याला काय जीवाला भिवून असलेलं बरं. फिरायला जावं पर जीव सांभाळून जावं. दाजी बरोबर आहे ना?
एकदम बरोबर.
लय ओव्हरटेक करायचं नाही. आपला आनंद या डोंगरावर थांबून घेऊ कडून सगळी काय हवेतनं गेलं आणि इथनं डोंगरावर जरी बघितलं तर तीच दिसणार आहे सगळं.
बघून बघायचं
हीच माणसं दिसणार आहे बाई, एवढी एवढी नकटी वकटी जरा थोडीफार दिसणार, लांबनं जरा नाक कमी दिसणार आहे ना शंभू?
वार आलं तर लेकरं उडून जाते लेकरं.
नाही नाही. आका कसा आहे फिराय? हाय मस्त आहे का? अ पूजात आहे. तुम्ही तर राव फिराय आणले, काय खायला दिलं नाही काय नाही.
चला की खायला बांधून आणले.
आता काय डोंगराव इथं काय खायचं?
जेवण आणलंय घरनं,
जेवण आणलंय की मग काय खायचं?
नुसतं जेवण,
भाजी भाकरी चपाती कांदा लिंबू सगळं आणलं.
दुसरी सोय काही केली नाही का?
हा सगळं आणलंय, दोघं सांगितलं की आता माझ्या आधी सांगून बघ.
आणले का?
मीच बांधू लागितलं होतं, मला माहित आहे.
मी लेकरांचं आवरत होती
आयला आयला पूजा ताई खुश आहे बरं आज.
मी रोजच खुश असते.
<laughs>
त्यांना दोन रट्टे टाकले तर त्या खुशीत असते ते.
पाचगणीच्या पहिल्या पॉइंटला भेटतोय आम्ही. आणि
नाही बेचारी गरीब आहे.
माझ्या होय दादा, पूजा ताईला दोन रोटी टाकलं तर त्या खुशीच असते, त्या सारखे हसतच
का ते हसत होत
ओय पांडुदादा, तुम्ही
असते.
बोला.
नाही रडवत जा बाई एखाद्या दिवशी.
दोघं भांडणं खेळता का?
खेळतो गे.
हा
पाऊस आला तर बसायचं कुठं?
गाडी जाऊन बसायचं.
गाडीत बसायचं कुठं बसायचं या
बसायचंच नाही, पावसात भिजायचं उलट.
त्या त्या माणसासनी विचार जाऊन हाबरी बडे करताय जाऊन एखाद्या माणसासनी हाबरी बडे how are you find you म्हण की जरा.
कोणत्या
त्याच्या
ती म्हणते ना इकडली भाषा नाही, आम्ही इकडलं नाही म्हणते, आम्हाला कळत नाही.
आयला काय का म्हणा बरं लय मस्त वाटायला लागले बरं का.
दाखवते फुटावर बसू आपण.
चल ते इकडे ते बॉटल तर बॉटल तर बॉटल तर
दोघं दोघं जोडीनं काढा, आत्मा ना काढा, पण आमच्या दोघीचं काढा.
हा तुमच्या जोडीचं काढू
ते महाबळेश्वरला आहे ती.
मग.
तिकडं आहे मग हे कोणचं बळेश्वर आहे?
पाच गणी
अहो त्या पाच जणी किती बी असू द्या, मला काय करायचंय पण माकडं नाही तिथं कुठं आहे?
बया, काढली.
चला कुठं बघायला?
परत काढली.
चला की कुठं बघाय?
ए बाया थांब की गुडघं दुखा लागली आता.
काय बाया,
आली का फे जाऊ नको घसा पेसारशील एकटे जाऊ नकोस तिकडं,
ओळखीची नाही ती इथं.
माणसं भेटतील तुला. इकडं आपली नाही बसतील उंटाव जाऊन तिकडं.
त्याच भेटेल
उठावाला मी त्यांना बघतो. बाय मी तुला दोनशे देतो पण तू बसू नको.
आयला काय म्हणा वातावरण लय भारी आहे बरं का. हे सातारा जिल्ह्यात येत असेल आहे ना.
सातारा.
हम्म सातारकरांचं नशीब आहे त्याच्या यायला त्याच्या कसलं भारी दिसतंय आता जवळ जरा कडेला जातो मी, एक नंबर दिसतंय नुसतं लोकेशन बघा.
आमच्या आणून आहे. ए, अंगठा करतो ना.
इथनं उतरायचं म्हणलं तर डोळं फिरते आता, इतकं बारीक दिसतंय बघा. होय पांडू दादा लय बारीक दिसतंय पाठीमागा, किती बारीक घर दिसते बघा पाठीमाग, लय म्हणजे लय.
कशाला आहे पडायला?
पिऊ दमान ये दमान नाही जाईल घसरण.
ती घसरते तिची चप्पल.
ए अगं ये की पुढं बघायला ये ये धरून आण पोर आणो या आका ये.
नदी पण आहे खाली, नदी पण आहे.
नदी नाही आयला काय का म्हणा लय भारी आहे बरं का. ड- डबरी डबरी आहे ती पाणी बिनी साठलंय. नक्की खाली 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 लांब खाली बघायचं
लांब खाली बघा ना, चक्कर आली म्हणजे खाली.
नाही चक्कर येत.
अहो, ना, करते ते पेरले ते की नाही?
मग तर मित्रांनो आम्ही आलोय पाचगणीमध्ये. तर कोण कोण आहे बघा, ही व्हिडिओ कुठनं कुठनं बघता नक्कीच सांगा कमेंट मध्ये. पांडुदादामुळं खरं फिरायचं नशीब, जिंदगीत कधी कुठं फिरायला गेलोच नाही डोंगरा डोंगराने. महाबळेश्वर कधी बघितलं नाही, काहीच बघितलं नाही, पण आज पांडुदादामुळे योग आला आपला. जाया म्हणलं एक दिवस ट्रिप काढूया, मग आलोय बघा. लय भारी वातावरण मला तर आवडलं बघा. हे सगळीकडं डोंगर नुसतं असं वस्त्या बिस्त्या लय भारी आहे त्या. नशीब आहे या लोकांचं, रस्तं बिस्त लय भारी आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला अपडेट देत राहतो.